दख्खनचा राजा श्री jotiba देवाच्या नवरात्रोत्सवाला आजपासून धार्मिक वातावरणात सुरुवात झाली. आजच्या पहिल्या माळेला jotiba देवाची नागवल्ली पानातील महापूजा बांधण्यात आली होती. आज घटस्थापनेनिमित्त हजारो भाविकांनी jotiba डोंगरावर गर्दी केली होती.
आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. घटस्थापनेनिमित्त श्री क्षेत्र jotiba मंदिरात आज पहाटे 3 वाजता घंटानाद झाला आणि मंदिर उघडण्यात आलं. पहाटे 4 वाजल्यापासून jotiba मूर्तीची पाद्यपूजा, मुखमार्जन, काकड आरती करण्यात आली. पहाटे 5 ते 6 वाजेपर्यंत पंचामृत महाअभिषेक विधी झाला. 6 वाजता घटस्थापनेनिमित्त jotiba देवाची नागवल्ली पानातील अलंकारी बैठी पूजा बांधण्यात आली. ही पूजा अंकुश दादरणे, संतोष झुगर, आकाश ठाकरे, विकास ठाकरे, महादेव झुगर यांनी बांधली. सकाळी 9 वाजता श्रींचे पुजारी, उंट, घोडे, देवसेवक, वाजंत्री अशा लवाजम्यासह धुपारती सोहळा झाला. त्यामध्ये देवस्थान समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले, सिंधिया ग्वाल्हेर ट्रस्टचे प्रभारी अजित झुगर सहभागी झाले होते. दरम्यान jotibaसह यमाई, तुकाई, भावकाई मंदिरात घट बसवण्यात आले. महिलांनी पायावर पाणी घालून धुपारतीचं औक्षण केलं. त्यानंतर सुगंधी दुधाचं वाटप करण्यात आलं. शिवाय कर्पुरेश्वर तीर्थकुंडात दिवा सोडण्याचा विधी झाला. दुपारी 1 वाजता धुपारती jotiba मंदिरात आल्यानंतर तोफेची सलामी झाली आणि अंगारा वाटप करण्यात आलं. अंबाबाई मंदिराप्रमाणे jotiba मंदिरातही नवरात्रचा वेगळा थाट आणि उत्साह असतो. त्यामुळं पुढील 9 दिवस jotibaचा डोंगर पुन्हा एकदा भाविकांनी गजबजलेला असतो.